येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, मल्हार मार्तंड भैरवाय नमः. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत चंपाष्टमी आपल्याला कशी साजरी करायची आहे, म्हणजेच खंडोबा नवरात्र उत्सव आपल्याला कसा साजरा करायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला पूजा मांडणी सविस्तर माहिती देणार आहे. इथे आपण खंडोबा नवरात्रामध्ये सप्तशतीचं पारायण पाठ आपल्याला कसा करायचा आहे त्याची पण मी इथं तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आपल्याला इथं मल्हारी सप्तशतीचा आपल्याला पाठ करायचा असतो. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे आणि स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. आता पहा, मार्गशीर्ष महिना आता लागणार आहे लवकर, तर मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदाच्या नंतर तर आपल्याला मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत आपल्याला म्हणजे चंपाष्टमीपर्यंत आपल्याला 6 दिवस हा सण आपल्याला साजरा करायचा असतो, हा उत्सव आपल्याला साजरा करायचा असतो. खंडोबा जे देव होते आपले भगवान जय मल्हार आपले कुलदेव. आता पहा, खंडोबा देव हे तुमचे कोणाचे कुलदैवत असतील तर तुम्ही ही सेवा करा आणि नसतील तरी पण तुम्ही ही स्वामी भक्त असाल तर तुम्ही ही सेवा करू शकता. आमचे कुलदैवत श्री खंडोबाच आहेत, तर आम्ही जय मल्हार आहोत. तर तुम्ही जरी तुमचे दैवत खंडोबा नसतील तरी तुम्ही ही सेवा करू शकता. तर आपल्याला ही सेवा करत असताना काय महत्त्व आहे सेवेचं, कारण आपले खंडोबा जे देव होते, आपल्या खंडोबा देवांनी मणी आणि मल्ल या दोन्ही राक्षसाचा या 6 दिवसामध्ये त्यांचा वध केला होता. म्हणून आपण हे खंडोबा नवरात्र उत्सव म्हणून आपण हे 6 दिवस आपण साजरे करत असतो. तर आपल्याला 21 नोव्हेंबरपासून ते 26 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे आपल्या खंडोबा महाराजांची, आपल्या कुलदेवतांची. जर तुमचे कुलदैवत नसेल तरी पण तुम्ही ही सेवा करायचीच आहे. काही ठिकाणी तर आपलं नवरात्र जसं आपण दुर्गादेवीच्या वेळेस करतो त्याच प्रकारे तिकडे घटस्थापना वगैरे केली जाते, पण आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही. धान्य वगैरे टाकून काही ठिकाणी घटस्थापना केली जाते. जर तशा ठिकाणी जर तुम्ही करत असाल धान्य वगैरे टाकून घटस्थापना, तर तुम्ही 21 तारखेला छान अशी विधिवत तुम्हाला देवघरातली नित्यसेवा पूजा वगैरे करायची आहे. 6 दिवस तुम्हाला देव वगैरे हलवायचे नाहीत. जर तुमच्याकडे टाक असेल तर त्यांना पण हलवायचं नाही. टाक घ्यायचा आहे तुमच्याकडे असेल तर, आता माझ्याकडे इथे टाक नाही आहे, टाक आमच्या गावाकडे सासूबाईकडे टाक आहे, म्हणून माझ्याकडे जे मल्हारची आपले खंडोबा देवतांची, आपल्या मल्हारी देवतांची माझ्याकडे एक मूर्ती आहे, त्याच्यासोबत त्यांची पत्नी म्हणजेच आपली म्हाळसा राणी त्यांची पण माझ्याकडे दोन्ही एकत्रच मूर्ती आहे, तीच मूर्ती मी इथे घेणार आहे. तर सर्वप्रथम आपण इथे पूजा मांडणी पाहूया. पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला थोडीफार माहिती देणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम मी इथे दिव्याची पूजा करून घेणार आहे. आपल्याला दिवाला आसन द्यायचं आहे. तुमच्याकडे जर खंडोबा महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, टाक असेल तरीही चालेल. जर ती एवढ्यापैकी काहीही नाही तर तुम्ही सुपारीच्या स्वरूपात जरी पूजा केली तरी चालते. फक्त तुम्ही हे जे तुम्ही श्री मल्हारी सप्तशतीचं जे पारायणाचं जे पुस्तक आहे ते तुम्ही पुस्तक तुम्हाला आणायचं आहे, केंद्रात मिळते.
तर अशा प्रकारे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. दिवा आपल्याला लावून प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला प्रार्थना करायची की ओम श्री दीपदेवताय नमः, गंधाक्षदा पुष्प समर्पयामि, ओम दीपदेवताय नमः असा आपल्याला मंत्र म्हणून आपल्याला थोड्या अक्षदा, हळद, कुंकू, एक पुष्प आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आचमन करायचं असतं. आपलं मन अंतःकरण शुद्ध करून घ्यायचं असतं या ठिकाणी. तर आचमन करण्यासाठी आपल्याला असं छान असं तांब्याचं एक आपल्याला प्लेट घ्यायचं आहे आणि डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावर आपल्याला थोडं थोडं आपल्याला करून पाणी घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला थोडंसं पाणी घेऊन तामणामध्ये आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर पाणी घ्यायचं आहे आपल्याला उजव्या हातावर आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी आपल्याला ग्रहण करून घ्यायचं आहे. दुसऱ्या वेळेस आपल्याला म्हणायचं आहे ओम नारायणाय म्हणून आपल्याला ते पण पाणी दुसऱ्या वेळेसचं पण पाणी आपल्याला ग्रहण करून घ्यायचं आहे. तिसऱ्या वेळेस पाणी आपल्या उजव्या हातात घेऊन म्हणायचं आहे ओम महादेवाय नमः आणि ते पाणी आपल्याला ग्रहण करून घ्यायचं आहे. चौथ्या वेळेस म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः म्हणून ते पाणी आपल्याला तामणामध्ये तिथे खाली सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाला नामस्मरण करायचं आहे. ओम महागणपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्नानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वेभ्यो देवाभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. असे आपल्याला इथे या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प घ्यायचा आहे. तुमचं जे काय नाव असेल त्या दिवसाची तारीख आपल्याला घ्यायची आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि आपण जे प्रार्थना आपल्याला मनामध्ये यथाशक्ती प्रार्थना करायची आहे, आपण कशासाठी हा पारायण करत आहे, कशासाठी आपण सेवा करता, कोणती इच्छा वगैरे तुमची असेल तर इथे संकल्प घेऊन आपल्याला तो संकल्प खाली तामणामध्ये तिथे सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढची सेवा करायची आहे. आपल्या गणपती बाप्पाला आपल्याला इथे स्नान घालून घ्यायचं असतं, त्यांना अभिषेक द्यायचा असतो. तुमच्याकडे जर गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही या ठिकाणी सुपारीच्या स्वरूपामध्ये पण तुम्ही इथे घेऊ शकता. गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला म्हणजे प्रथम पूज्य गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. ओम महागणपते आव्हानार्थे समर्पयामि म्हणून थोड्या अक्षदा खाली ठेवून आपल्या मूर्तीला इथे आव्हान करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला विराजमान करायचं आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर आपल्याला त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. एका एका पळीने आपल्याला शुद्ध जलाने आपल्याला सर्वप्रथम त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. ओम शुद्धो जल स्नान समर्पयामि, ओम शुद्धोदक स्नान समर्पयामि, ओम महागणपते नमः, ओम महागणपते नमः असं म्हणून त्यांच्या पायावर हातावर त्यांना मस्त असं स्नान घालून घ्यायचं. कधीही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, कोणत्याही मूर्तीला स्नान घालत असताना पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला स्नान घालायचं आहे. ओम श्री महागणपते नमः पंचामृत स्नान समर्पयामि, ओम श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नान समर्पयामि असं म्हणून आपल्याला गणपती बाप्पाला या ठिकाणी पंचामृताने आणि शुद्ध जलाने आपल्याला इथे स्नान घालून झालेलं आहे. त्यांना स्वच्छ पुसून त्यांना आपल्याला दोन विड्याच्या पानावर त्यांना इथे आपल्याला स्थापन करून घ्यायचं आहे. पूजेमध्ये आगमन करून घ्यायचं आहे.
त्या पानावर आपल्याला थोडेसे अक्षदा, हळद, कुंकू आपल्याला थोडंसं टाकून घेऊन त्यांना गणपती बाप्पाला या ठिकाणी आपल्याला विराजमान करून घ्यायचं आहे. कोणतीही पूजा अर्चना प्रार्थना पारायण वगैरे काहीही करा तुम्ही, पण गणपती बाप्पाला पूजा केल्याशिवाय आपल्या कोणत्याही पूजेची सुरुवात होतच नाही. त्यांना अक्षदा आपल्याला थोडं हळद कुंकू आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. ओम महागणपते नमः अक्षदा पुष्प समर्पयामी. ओम महागणपते नमः गंधाक्षदा पुष्प समर्पयामी असं म्हणून त्यांना आपल्याला गंध, पुष्प, हळद, कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. ओम महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी म्हणून प्रार्थना करायची आहे. प्रथम पूज्य गणपती बाप्पा असल्यामुळे त्यांना आपल्या पूजेमध्ये त्यांना आगमन करून घ्यायचं आहे, त्यांना बोलवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कलशांची स्थापना करायची आहे. या ठिकाणी कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला थोडंसं जल घ्यायचं आहे. त्या तांब्याला छान अशा आपल्याला हळदी कुंकुवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. दोन स्वास्तिकाच्या बाजूने आपल्याला दोन लाईनी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत कुंकुवाने. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, पुष्प आपल्याला आपल्याला हळकुंठ जे काय आपण उठीसाठी म्हणा आपल्या विड्यासाठी आपण सामान घेतो, हळकुंड, सुपारी आणि बदाम, 1 रुपयाचा नाणा, सगळं अशा प्रकारे आपल्याला त्या कलशामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मी खोबरं टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक 5 विड्याची पानं या ठिकाणी घ्यायची आहेत. 5 विड्याची पानं आपल्याला लावून त्याच्यावर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर घटस्थापना करत असतील तर तुम्ही त्या ठिकाणी ज्वारी, तुम्ही 5 प्रकारचे असे धान्य तुम्ही घेऊन त्या ठिकाणी मातीमध्ये करून तुम्ही तिथे घटस्थापना वगैरे करू शकता. आणि जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावता, घटस्थापना केल्याच्यानंतर अखंड दिवा तुम्हाला पहिल्याच दिवशी अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावत असताना ओम दीपदेवताय नमः म्हणून तुम्हाला दिव्यांची प्रार्थना करून त्या दिवशी तुम्हाला तांदळाच्या राशीवर तुम्हाला तो दिवा अखंड 6 दिवस तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. जरी त्याची काळजी घ्यायची आहे, 6 दिवस तो दिवा अखंडच राहिला पाहिजे. जरी एखादी वेळेस न चूक झाली तरी, जरी शांत झाला तरी काही हरकत नाही. ओम कलशदेवताय नमः गंधाक्षदा पुष्प समर्पयामी. ओम कलशदेवताभ्यो नमः पुष्प समर्पयामी असं म्हणून आपल्याला कलश स्थापना या ठिकाणी करून घ्यायची आहे. थोडीशी आपल्याला तिथे राश देऊन त्या राशीवर मी हा कलश उचलून तिथे साईडला मी हा कलश ठेवणार आहे. जर तुमच्याकडं खंडोबाचा जर टाक असेल तर तुम्ही त्या टाकांचीच त्या ठिकाणी पूजा करा. जर नसेल, आता माझ्या गावाकडे आहे सासूबाईंकडे, म्हणून मी या ठिकाणी मूर्तीचीच तुम्हाला करून दाखवत आहे. जर तुमच्याकडे टाक असेल तर तुम्ही टाक घेऊ शकता. फोटो ठेवा तुम्ही छान प्रकारे. त्याच्यानंतर तुम्ही त्या टाकाला आपल्याला तसाच 6 दिवस जर तुमच्याकडे घटस्थापना करत असतील तर तुम्ही 6 दिवस तसाच ठेवायचा आहे. जर नसेल तर तुम्ही छान जसं की मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्याच प्रकारे तुम्ही इथे करायचं आहे. मूर्ती घेऊन मूर्तीला छान असा अभिषेक वगैरे देऊन आपल्याला तीच मूर्ती तिथे आपल्याला स्थापन करून घ्यायची आहे. आता आपल्याला या मूर्तीला चरणापासून ते डोक्यापर्यंत मी आता मल्हारी मार्तंड भैरवा देवांना म्हणजे आपले खंडोबा देवांना मी इथे स्नान घालून घेत आहे. बाजूला आपली जी देवी आहे त्या देवीला मी स्नान आताच घालत नाही, खंडोबा देवांनाच घालत आहे, कारण दोन्ही देव एकत्रच असल्यामुळे म्हाळसा देवीला मी इथे नंतर स्नान घालणार आहे. आता आपल्याला खंडोबा देवांना स्नान घालायचं आहे, म्हणजे आपले मल्हारी देवतांना स्नान घालायचं आहे. ओम मार्तंड भैरवाय नमः शुद्धोदक स्नान समर्पयामि. ओम मार्तंड भैरवाय नमः. ओम मार्तंड भैरवाय नमः. छान असा मंत्र जप करत करत आपल्याला त्यांना आपल्याला स्नान घालायचं आहे. त्याच्यानंतर मी साईडला जी देवी आहे आपली म्हाळसा देवी, म्हाळसा देवीला पण इथे मी स्नान पंचामृताने आणि शुद्ध जलाने मी इथे स्नान घालून घेत आहे, कारण दोन्ही देव एकत्रच मूर्ती आहेत माझ्याकडे. कारण तुमच्याकडं जर तळी उचलत असतील तर तुम्ही तळी उचलताना तुम्हाला म्हाळसा देवीची मूर्ती असलेली तशी मूर्ती चालणार नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त खंडोबा देवाची एकटीच देवता असलेलीच आपल्याला तळी उचलताना तीच मूर्ती पाहिजे. आता माझ्या घरी तळी उचलत नाहीत, फक्त आम्ही अशी साधी सोपी पूजा घरातल्या घरामध्ये आम्ही अशी मांडणी वगैरे करत असतो. तळी आमच्यामध्ये उचलत नाहीत, काही ठिकाणी उचलतात, जसे जशी आपली रूढी परंपरा जे काय आहे ते चालतेच. त्याच्यानंतर आपल्याला आपलं हळद कुंकू पुष्प आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी ओम मार्तंड भैरवाय नमः गंधाक्ष पुष्प समर्पयामी, ओम मार्तंड भैरवाय नमः असं आपल्याला प्रार्थना या ठिकाणी करायची आहे. त्याच्यानंतर एक फूल मी ठेवून घेते. आपल्या जे काही आपलं ग्रंथ वगैरे आहे त्याची आपल्याला इथे पूजा वगैरे इथं करायची असते. तुमच्याकडे कोणत्याही श्री मल्हारी देवतांचं जर सप्तशतीचा ग्रंथ असेल किंवा तुम्ही कोणत्या दुसऱ्या पोथीचं जर करणार असाल तर तुम्ही त्यांची इथे आपल्याला विधिवत अशी छान पूजा करून घ्यायची आहे. ओम श्री सरस्वते नमः गंधाक्षदा पुष्प समर्पयामी, ओम श्री सरस्वते नमः असं म्हणून आपल्याला ह्या पोथीची या ग्रंथाची पण आपल्याला या ठिकाणी पूजा करून घ्यायची आहे. त्यांना थोडे अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यांची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला छान घंटा जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही त्या घंटाची पण इथे तुम्ही पूजा करू शकता. थोडंसं मी आसन दिलेले आहे घंटा ठेवण्यासाठी आणि घंटाची छान ते आपल्याला विधिवत अशी छान पूजा करून घ्यायची आहे त्यांना, किंवा तुम्ही त्यांना पंचामृताने तुम्हाला स्नान वगैरे अभिषेक दिला तरी चालतो. या ठिकाणी मी पूजेमध्ये फक्त मांडणीमध्ये इथे घेतलेले आहे. त्यांना हळद कुंकू आपल्याला इथे अर्पण करून घ्यायचं आहे. एक पुष्प इथे आपल्या ठिकाणी आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. आता बघा एवढीच आपली साधी सोपी मांडणी या ठिकाणी राहणार आहे. आपल्याला अभिषेक द्यायचा आहे, कलश स्थापना करायची आहे, गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, आपल्याला या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिवळ्या कलरचं आपल्याला या ठिकाणी वस्त्र घ्यायचं आहे. खाली अशी छान आपल्याला इथे पूजा मांडणी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे. नैवेद्य ठेवत असताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, धूप समर्पयामि, दीप समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. त्याच्यानंतर मी इथे छान असा एक विडा घेतलेला आहे. अक्षदा आपल्याला टाकून हळद कुंकू अर्पण करायचं ह्या ठिकाणी. दक्षिणा स्वरूपामध्ये मी ते एक रुपया पण मी ते विड्यामध्ये ठेवलेला आहे. आणि आपल्याला सगळी पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, मल्हारी कवच वाचायचं आहे, स्वामींची माळ घ्यायची आहे. आपलं जे काही नित्यसेवेतलं आहे, जे काही तुम्ही आता पारायण वगैरे करत आहात ते पारायण करायचं आहे. स्वामींचं 21 दिवसाचं जे घेतलेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचं आहे, मल्हारी अष्टकम वाचायचं आहे, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मल्हारी सप्तशती अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत. 1 ते 14 अध्याय आहेत. 1 ते 14 अध्याय आपल्याला पहिल्या दिवसापासून आपल्याला 26 तारखेपर्यंत घ्यायचे आहेत. म्हणजेच 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत आपल्याला रोज आपल्याला वाचायचं आहे. तुम्ही जे काही आपली स्वामीची सेवा घेतलेली आहेत 21 दिवसाची, त्याच्यासोबत आपल्याला ही सेवा करायची आहे. एकदम सोपी सेवा आहे. एका तासामध्ये ते एका तासामध्ये ये, म्हणजे 1-1.5 तास तुम्हाला दोन्ही सेवेला 2 तास तुम्हाला लागतील. कमीत कमी टाईम पण लागतो. ज्याचं वाचन पठण चांगलं आहे त्यांना फक्त 1-1.5 तास वगैरे लागेल. तर अशी आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे. तो क्षमा प्रार्थना प्रार्थना स्तोत्र आपल्याला या ठिकाणी वाचायचं. त्याच्यानंतर खंडेरायाची आपल्याला छान अशी आरती करायची आहे, धूपदीप अर्पण करून घ्यायचा आहे. आता काही ठिकाणी तळी वगैरे भरली जाते, ती कशी भरायची आहे, ती मांडणी कशी करायची आहे, सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊनच येणार आहे. तोपर्यंत आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आपला एक कुलाचाराचाच भाग असतो हा. आपण जे काय आपण कुलदेवीची ओटी भरतो, कुलदेवीकडे जातो, त्याच प्रकारे आपल्या कुलदेवतांचा कुलाचार करण्यासाठी हा खूप चांगला योग असतो. वर्षातून एकदाच येत असतो, म्हणून आपल्याला हे वर्षातले 6 दिवस गमवायचे नाहीत. या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या श्री मल्हारी सप्तशतीच्या पाठाचं, या ग्रंथाचं आपल्याला पठण या ठिकाणी करायचं आहे. कारण की खंडोबा देवतांची सेवा केल्याने, आपल्या कुलदेवतांची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये मुलं बाळं, लग्न जमणे, आपल्या घरातली प्रगती होणे, आपल्या घरातली जे काही बाधा असेल ते नष्ट होणार आहे. कारण आधीच म्हणतात गुरु आणि आपल्या कुलदेवतातला जे देव आहे त्यांना आपल्याला अजिबात विसरायचं नसते. एका वर्षामधून आपल्याला एकदा तरी आपल्या कुलस्वामीला, कुलदेवतांना भेट घ्यायची असते. अशा प्रकारे साधी सोपी आपल्या कुलस्वामींची, कुलदेवतांची आपल्या घरच्या घरी कुलाचार आपल्याला करायचा असतो. काही काही ठिकाणी तर सटीच्या दिवशीच, म्हणजे सट म्हणजे आपण जे चंपाष्टमी म्हणतो ना, त्या दिवशी आमच्याकडे सट म्हणतात. त्या सट झाल्या दुसऱ्याच दिवशी काही ठिकाणी छान असा मल्हार उत्सव साजरा केला जातो. खूप छान पद्धतीने आमच्या पण गावी केला जातो. नक्कीच तुम्हाला तिकडे पण मी घेऊन जाणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ही आपली साधी सोपी आपल्या कुलाचार म्हणून आपल्या कुलदेवतांच्या चरणावर आपल्याला ही सेवा अर्पण करायची आहे. नक्कीच सर्वजण आपल्याला आपण स्वामी भक्तांनी ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. रोज आपल्याला नित्यसेवेसारखंच आपल्याला रोज छान असे पठण करायचे आहेत. आपल्याला हे अध्याय आपल्याला चंपाष्टमीच्या दिवशी छान असला पुरणपोळ्याचा किंवा आपल्याकडं जो भरीत बनला जातो वांग्याचा, त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात वगैरे टाकून तो नैवेद्य खूप प्रिय असतो खंडोबा देवतांना. म्हणून आपल्याला ते आमच्याकडे ते जे बाजरीच्या भाकरी वगैरे बनवतात ते छोट्या छोट्या छान अशा ज्वारीच्या आपल्याला भाकरी जे काही तुम्ही म्हणत असाल ते रोट्या थोड्या बनवून घ्यायच्या आणि ते आपल्याला देवतांना भरीत आणि ते आपला नैवेद्य आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे. साधा सोपा किंवा तुम्ही पुरणाचा नैवेद्य त्या दिवशी तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर आदल्या दिवशी आपल्याला छान वगैरे तुम्ही टाक ठेवला असेल तर टाकाला स्नान घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही जर खंडोबा देवतांची मूर्ती ठेवली असेल त्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे. जसे असं तसे आपल्या देवघरामध्ये हा मूर्ती आपल्याला स्थापन करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला स्नान वगैरे करून स्वच्छ छान असं अभिषेक वगैरे घालून त्यांना पण त्यांच्या आपल्या देवघरामध्ये त्यांना पण त्यांच्या जागेवर आपल्याला ठेवायचं आहे. कलशातलं पाणी आपल्याला छान असं कोणत्या शोच्या झाडाला तुम्हाला टाकायचं आहे, फुलाच्या झाडाला वगैरे टाकायचं नाही आहे. मधले जे काय सामान असेल ते सामान काढून घ्यायचं आहे, त्यांना वाळून नेक्स्ट टाईमला आपल्या पूजेला ते सुपारी वगैरे घ्यायची आहे. दिवा आपला तसाच ठेवायचा आहे. जर शांत झाला असेल तर काहीच हरकत नाही त्या दिवसापर्यंत, 6व्या 7व्या दिवशी. जर नसा झालेलं तर तसाच देवघरामध्ये आपल्याला दिवा तसाच ठेवायचा आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तसाच ठेवायचा आहे. जे काही ग्रंथ तुम्ही पठण करण्यासाठी घेतला आहात ते ग्रंथ त्यांना हळद कुंकू पुष्प अर्पण करून त्यांना छान असं विधिवत त्यांना आपल्याला छान असं एखाद्या वस्त्रामध्ये ठेवून ते आपल्याला छान एका ठिकाणी आपल्याला ते पुस्तक ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. अशा प्रकारे साधी सोपी आपलं उत्तर पूजा करायची आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.